गुड इव्हनिंग, नमस्कार, रामराम मंडळी. इथे आपला ब्लॉग आज रात्रीपासून सुरू होत आहे. तर ही आमची आता बटाट्याचे वेफर्स करण्याची तयारी सुरू आहे. आपण सात किलो बटाटे आणले आणि हे पाण्यात टाकून ठेवले होते. आता आई आणि मी बटाट्याच्या साली सोलण्याचं काम सुरू केलं आहे इथे. तर दिवसा एकतर हॉस्पिटल, पुन्हा वनश्री, पुन्हा घरातले इतर कामं, त्याच्यामुळे काही या गोष्टींना वेळ नाही मिळत. म्हणून आम्ही हे सगळं मुद्दाम रात्री जेवणं वगैरे उरकून मग सुरू करायचं ठरवलं होतं. तर अशा पद्धतीने आता आमचं काम सुरू झालेलं आहे.
नमस्कार मंडळी. वाळवणाचं आमचं सुरूच आहे, जोर जोरच आहे चांगला आमचा. कारण कसं मागच्या वर्षी पण ही आमची वनश्री लहान असल्यामुळे काही फारसं झालं नाही आणि ते एक आम्हाला त्याचा एक उत्साह वाटतो करताना आणि खावंसंही वाटतं या दिवसात असे वाळवणाचे पदार्थ, पापड, वडे, वेफर्स, चकल्या.
हम्म.
त्यामुळे एक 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 चालूच आहे आमचं.
हम्म. आणि या सगळ्या धावपळीमुळेच व्लॉग पण शूट करणं आणि पुन्हा ते अपलोड वगैरे करणं या गोष्टींना तेवढा वेळ मिळत नाही आहे. पण या वाळवणाच्या गोष्टींची या दिवसात आपोआप असं जेवणात पाहिजे, गरज वाटायला लागते.
गरज वाटते.
त्याच्यामुळे एक बनवायला उत्साह पण येतो.
आणि बायांना तो एक शौकच असतो.
हां.
हो,
तर आत्तापर्यंत हम्म.
थोडासा त्रास होतो, पण ते त्रास पण सहन करून घेतो आपण, कारण ते लागतंच ते ताटामध्ये सगळं.
हम्म.
हो.
हम्म. आणि मग ते सगळं बनवायची सगळ्यांनी, घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन ते बनवणे, त्याचे त्या सगळ्या स्टेप्स आणि मग बनल्यावर कसं झालं, काय झालं, ती चव पारखणे वगैरे बरं असतं या गोष्टी.
छंद येतो एक बायांचा असं म्हटलं तरी चालेल.
हां. जसं फेब्रुवारी संपत आला की बायांना, गृहिणींना वेधच लागतात वाळवण बनवण्याचे.
वेध लागतात. हां
तर आपण आता मागच्या आठवड्यात हे मठामुगाचे वडे बनवले, त्याच्यानंतर आता हा वेफर्सचा नंबर लावला.
हां
तर आता हे वेफर्स पूर्वतयारी तर शूट केली आपण, पण जे दुसऱ्या दिवशी ते चुलीवर आपण ते शिजवून घेतले, तर तेव्हा नेमकं माझ्याकडे इमर्जन्सी पेशंट आल्यामुळे तो व्हिडिओ काही शूट झालाच नाही आणि मला तसंच घाईघाईत पळावं लागलं हॉस्पिटलला. तर हे अशा पद्धतीत आपले ब्लॉग सध्या तयार होतात, पण मग त्यालाही काही इलाज नाही, कारण मल्टीटास्किंग करावंच लागतं.
हां. इलाज नाही.
जसं घरचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत तसं आपलं रुटीन, करिअरचा एक भाग आहे हॉस्पिटल वगैरे, तेही करणं भागच आहे.
मग हा शेतीचा घाट कसा काय घातला तू? तुझ्या मागे लहान बाळ आहे, हॉस्पिटल आहे, मग ते कसं काय करशील तू?
हं. हं. हं.
हं?
चांगला प्रश्न विचारला तू.
हं.
तर कसं आहे, जसं डॉक्टर बनणं ही माझी पॅशन होती, त्याच प्रमाणे श बागकाम करणे, नंतर वृक्ष संवर्धन, निसर्ग संवर्धन ही पण माझं छंद म्हणा किंवा एक तळमळीचा भाग आहे. त्याच्यामुळे मग आत्तापर्यंत तर आपल्या घराभोवतालच्या परसबागेतच झाडं लावणे वगैरे आणि त्यांचं संगोपन करणे इथपर्यंत होतं. मग हळूहळू मी त्या सगळ्या गोष्टी अभ्यास पूर्ण करायला सुरुवात केली. मग तसे वेगवेगळे प्रयोग पण गार्डनमध्ये व्हायला लागले. पुन्हा मग ते चार लोक येतात, आपलं गार्डन बघतात आणि ते पण त्यातून प्रेरणा घेऊन ते पण चार झाडं लावतात. हे त्याच्याने आपला उत्साह अजून द्विगुणित होतोच. पण मग नंतर नंतर असं वाटायला लागलं की आता याला थोडंसं अजून
विस्तार.
विस्तारित स्वरूप दिलं पाहिजे. हे आता कमी पडतं आहे, कारण मी खाली परसबागेत पण खूप कुंड्या वगैरे, झाडं मोठे लहान फुलझाडं वगैरे केलं. त्याच्यानंतर आम्ही टेरेसवर सेंद्रिय भाजीपाला काढायला सुरुवात केली. मग वाटायला लागलं आता हे कमी पडतं आहे, कुंडीत आपण झाडाला कितीक वातावरण देऊ शकू, आता आपल्याला एखादं शेत वगैरे मिळालं तर बरं पडेल. मग शेताचं संशोधन अशा पद्धतीत आपलं सुरू झालं होतं. पण मग आता हे कसं आहे, एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. तुम्हीही त्या तुमची आवड दिसली मला, शेतीकडे कल दिसला. मग आता तुम्ही पण तर रिटायर झालेले आहात, आता तसं तर निवांत आयुष्य घालवणं, पण तुम्ही हा मार्ग का निवडला पुन्हा शेतीचा <laughs> माझ्याबरोबर?
<laughs> ते कसं आहे, शेती हा आमचं पॅशन आहे, ते आमच्या रक्तातच आहे आणि आमच्याकडून तुझ्याकडे आलेलं आहे ते.
हं, हं, हं. हां, उपजत.
आतापर्यंत तर नाही जमलं, आपल्याला शेती पण नव्हती आणि शेतीजवळ आपल्याकडे इकडे शेती घ्यायला आपल्याकडे साधन पण नव्हतं, कारण शेतकऱ्याला शेती घेता येते.
हं, हं,
मग आपण एक इलाज काढला, आपली वडिलांकडे शेती होती माझ्या, मग तो सातबारा माझ्या नावा, तिथं माझं नाव होतंच, त्या आधारे आम्ही इकडे शेती घेतली आणि पहिल्या वर्षी कांदे पण लावले.
हं, हं, हं,
आम्हाला शेतकरी व्हायचं हे आमच्या डोक्यात होतंच, किडं स्वप्नच होतं आणि किडं ते वळवळ करतच होतं आमच्या.
हं, हं. स्वप्नच होतं ते. हं, हं,
आम्ही चालूच होतं ते आमचं, इथे मिळेल तिथे मिळेल, चांगली मिळेल तर बरं पडेल, रस्त्याच्या का काठाला मिळेल तर बरं पडेल.
हं, हं, हं.
शेवटी आम्ही ते मिळवलीच आणि मिळवल्या.
हो.
आणि कसं आहे, शेतकऱ्याचं जीवन आम्हाला आवडतं, ते काही फारसं समृद्ध नसतं हे आम्हाला माहिती, पण आवडतंच ते.
हं.
का कोण जाणे समाधान देतं.
समाधान देतं बुवा ते. फारसं आर्थिक जरी गणित त्याच्यात बसत असले किंवा नसले, पण समाधान मात्र फार मिळतं.
हां, त्याच्यात काही नाही हे. हां हां आणि निसर्गात जातो आपण, कष्ट असतं, तब्येती चांगल्या राहतात.
चांगल्या राहतात.
शेतकरी शेतकऱ्याकडे भरपूर अन्नधान्य असतं, तो समृद्ध असतो, तो पे पैसा नसतो त्याच्याकडे, पण बाकी व्यवस्थित असतं त्याचं सगळं.
समृद्ध असतो. हम्म. हम्म.
म्हणून मग आम्ही तो निर्णय घेतलाच आणि शेती घेतलीच आम्ही.
हम्म. हो ना.
आणि घेतल्याबरोबर आम्ही एक पीक काढून पण घेतलं कांद्याचं लगेच.
हम्म.
हां.
ते आपल्याला ते यादव बाबा, शंकर वगैरे त्यांचीही चांगली साथ मिळाल्यामुळे लगेच पहिलं पीक घेताही आलं.
हं. साथ मिळाली. हं. हो.
आणि कसं एक डॉक्टर म्हणून माझा थोडासा कल विषमुक्त पीक घेण्याकडे किंवा वि सेंद्रिय भाजीपाला पिकवणे वगैरे या गोष्टी मला तिथे राबवायच्या आहेत. तर आता हळूहळू मला तिथे स्टेप बाय स्टेप या गोष्टी मी करणारच आहे आणि मग त्या तशा पुढच्या व्हिडिओजमध्ये मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. कारण कसं आहे आता हे कीटकनाशक आणि केमिकल खते या सगळ्या गोष्टींमुळे सगळे फळे भाजीपाला आपण जो खातोय त्यात त्यांचा अंश असतो आणि मग पुढे जाऊन कर्करोग वगैरे, पुन्हा डायबिटीस म्हणा, पुन्हा स्त्रियांमध्ये अनेक इश्यूज, स्त्रिया मुली असं ह्या सगळ्या गोष्टी वाढतच चालल्या आहेत दिवसेंदिवस आणि ते एक डॉक्टरच्या नजरेतून सुटत नाही. त्याच्यामुळे माझं जरा इकडे विशेष प्रयत्न असणार आहे आणि ते मी शेअर करून आपल्या व्हिडिओज थ्रू लोकांनाही त्याच्यातून काही प्रेरणा मिळावी असा माझा ध्यास आहे.
आणि कसं आहे, शेतकरी हा अन्नदाता असतो.
हं.
मग आपण का नाही अन्नदाता व्हायचं?
हं.
हां, आपण पण तसा प्रयत्न करायचा, आपल्यालाही ते समाधान मिळेल.
हं.
एक शेतकरी एका दाण्यातून हजार दाणे काढतो.
हं.
त्याला कष्ट जरी करावे लागले पण तो हरत नाही. तो करतच राहतो.
हं. किती प्रतिकूल हवामान, बाजारभाव या सगळ्या गोष्टींचा सामना करत करत तो लढतच असतो.
मिळतं त्याला यश कुठेतरी. हवामान, बाजारभाव कमी, हां, करत करत तो लढतच राहतो. हो.
हं.
आपणही तसं जगावं, बघावं शेतकऱ्याची भूमिका आपण कधीतरी पार पाडावी. एक तर आपले पूर्वज शेतकरीच होते.
हं. शेतकरीच होते.
हो. तर आमचे तर बरेच नाईक नातेवाईक सगळे शेतकरीच आहेत. आम्ही त्यांच्याकडे जातो, ते त्यांच्याकडे गेलो की ते आम्हाला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. आमचे पिशव्या भरलेल्याच असतात.
हं.
त्यांच्याकडे भरपूर असतं देण्यासारखं, आपल्याकडे काही नसतं देण्यासारखं, जे ते जर आपल्याकडे आले तर.
हं. हं. हो ना.
हां, हा एक फरक आहे शेतकऱ्यांमध्ये आणि नोकरदार वर्गामध्ये.
हं. हं.
त्यामुळे त्यांच्या भूमिकेत आम्हाला जाय जगायचं आहे आता.
हं.
हं.
त्यांना काय काय अडचणी येतात किंवा हां, शेतीला पूरक अजून व्यवसाय काहीतरी आपण करून
हं, ते पण समजून घ्यायचं आहे. त्यांना काहीतरी आपल्याला आदर्श घालून द्यायचे आहेत पुढे.
घालून द्यायचा आहे.
हो हो.
हं.
जागृती करायची आहे थोडीशी.
हं.
हे आमच्या डोक्यात आहेच.
पण मग कसं आहे, आता या गोष्टी आपण करून दाखवल्या पाहिजे.
हं, नुसतं बोलून काही उपयोग नाही, प्रत्यक्षात उतरलंच पाहिजे त्या क्षेत्रात.
आता आपण उपयोग नाही आहे, उतरलं पाहिजे त्यात.
हो, होईल थोडा त्रास, हं, थोडं आर्थिक नुकसानही होईल.
हम्म. हम्म.
तसं कांद्यामध्ये थोडं झालेलंच आहे आम्हाला नुकसान, पण ते आम्ही स्वीकारून घेतलं.
हम्म. हां.
पण आमचे कांदे अनेक लोकांनी खाल्ले.
हम्म.
हां, तो एक आम्हाला आनंदच आहे.
आणि आणि त्या कांद्याने जो आम्हाला आनंद दिला त्याची काही पैशात मोज मोजदाद नाही आहे बा.
हो हो, आता गहू लावलेला आहे.
हम्म. हम्म.
गव्हाचं पीक जोमदार आहे. हां हो.
जोमदार आहे.
आम्ही थोडासा भाजीपालाही लावला होता, तर थोडासाच लावला तो, पण तो इतका आला की आम्हाला वाटून वाटून कंटाळा आला.
हो. हो.
हो, आणि तो विषमुक्त होता.
हम्म.
हं, कोथिंबीर होती, देवडांगर होतं, अजून काय होतं, पालक होतं, हं, हो, भेंडी, हं, भोपळा.
त्याच्यामुळे गिलके, गिलके, भेंडी, भोपळा. भोपळ्याचे तर सगळे प्रकार खाल्ले असतील.
हो, आणि अजून पण ते वेलीवर भोपळे गे वाळलेले पडलेलेच आहे, तसे संपलेच नाही ते.
हम्म. हं.
शेतकऱ्याकडचं कधीच संपत नाही.
कधीच संपत नाही, म्हणून त्याला शिवाय का त्याला राजा म्हणतात.
हो हो, बरकत असते शेतकऱ्याला.
बरकत असते.
हो, हे कसं हे आम्हाला एकदा घ्यायचाच होता याचा अनुभव.
हम्म. इथे आमच्या वनश्रीची लुडबुड चालूच असते. आम्ही काही प्रोजेक्ट सुरू केला की ती पण मोठ्या उत्साहाने, तिलाही काहीतरी करायचं असतं आणि मुलांना इन्वॉल्व केलं पाहिजे, त्यांनाही एक्सप्लोअर करू द्यावं. तर अशा पद्धतीने आता इथे बटाटे सोलून झाले आहेत आणि बाबा वेफर्स काढतायत. तर कसं आहे, स सगळे मिळून काम केलं की ते जड पण नाही जात आणि पटापट मार्गी लागतं.
आणि दुसरंही काहीतरी करता येतं आपल्याला. आपण हे सगळं सगळेजण लागतो म्हणून आपण हे सगळं करू शकतो.
हम्म. हां, आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीनिवडी पण जुळून आल्यामुळे बरं पडतं ते.
हो हो. हं.
आमच्या बागेला बरेच लोक भेट देत असतात आणि मग ते पाहून ते पण प्रेरित होऊन त्यांनीही तशाच छान छान बागा फुलवलेल्या आहेत. तर मी आधी हे बागकामाविषयी माहिती घेण्यासाठी फेसबुकवर, यूट्यूबवर काही बरेच ग्रुप्स जॉईन केले होते, पण मला मालेगावात असं ग्रुप मिळत नव्हता. पण मग काही लोक जेव्हा आमच्या घरी आले आणि मग त्यांनी त्यांची बाग तर फुलवलीच, पण मग एक आमचा मालेगावकरांचाच एक ग्रुप तयार झाला, माय ग्रीन गार्डनिंग मालेगाव म्हणून. मग त्याला आता बरेच लोक जुळत आहेत, वाढत आहेत आणि सगळ्यांनी इतक्या सुंदर सुंदर बाग केल्या आहेत. आता त्यांच्या बाग म्हणजे आता माझ्यापेक्षा जास्त कलेक्शन त्यांच्याकडे झालं आहे. आणि तसंच आता हे शेतीविषयी आमची जी आता आहे शेत, आम्ही जे शेती कडे वळलो आहोत, तर माझ्या आतेभावाने पण त्याच्यापासून प्रेरणा घेऊन शेतात एक फार्म हाऊस बांधलं मस्त छानपैकी आणि छान त्याच्यात आता त्याने झाडं वगैरे लावायला सुरुवात केली आहे. तर एखाद्या दिवशी आपण त्याच्या शेताला भेट देऊन त्याच्या फार्म हाऊसची, शेताची टूर तुम्हाला शेअर करूच.
तर कसं आहे, विषमुक्त शेती ही काळाची गरज आहे आणि आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांनी त्यात पडलं पाहिजे. कारण जे पारंपरिक शेती करणारे शेतकरी आहेत ते लगेच ही नैसर्गिक शेती म्हणा, सेंद्रिय शेती म्हणा, ही करायची रिस्क घेत नाही. त्यांचं म्हणणं असतं की फवारणी केली नाही तर पीक येणारच नाही. तर आपण जरा अभ्यास करून आणि यात सक्सेस मिळवून त्यांच्या पुढे एक मॉडेल सेट केले पाहिजे, जेणेकरून ते भविष्यात आपले मॉडेल फॉलो करतील. तर असा विषय असतो हा. आणि या गोष्टीसाठी थोडा पेशन्स लागतो. एक वर्ष जाईल, दोन वर्ष जाईल, उत्पादनं कमी येईल, पण मग पुढे न त्या मातीतलं जे सेंद्रिय कर्ब असतं किंवा जे मित्र बॅक्टेरिया जीवाणू आपण ज्याला म्हणतो ते वाढले की नंतर नंतर खताचा खर्चही बराच कमी होऊन जातो, तसेच फवारण्याही लागत नाही आणि
उत्पन्न आहे.
आपण आपल्या उद्दिष्टापर्यंत जाऊ शकतो. नंतर उत्पन्नही वाढते आणि खर्च कमी होतो. तर अशा पद्धतीने ती शेती एक चार ते पाच वर्षानंतर नफ्यात येते किंवा परवडायला लागते.
आता आमचा पुढचा प्लॅन असा आहे की शेती थोडीशी ख किंचित खालवर आहे, असतेच ती, आणि कांद्याला वगैरे एकदम लेवलिंग लागते शेती, तरच प्रत्येक झाडापर्यंत पाणी पोचलं पाहिजे. त्याच्यासाठी थोडं लेवलिंग करावी लागणार आहे आम्हाला. हे गव्हाचं पीक संपलं की आम्ही ते लेवलिंग करून आणि थोडा जो पाण्याचा प्रश्न आहे आमच्याकडे, कमी पडतं पाणी जरा, तोही आम्हाला सोडवावा लागेल. असे एक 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 प्रश्न आम्ही सोडवत राहू. आणि
हो, आणि कारण कसं आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग हे फार महत्त्वाचा घटक आहे शहरात म्हणा, शेतात म्हणा. तर त्यासाठी पीठ होल केले पाहिजे प्रत्येका प्रत्येक शेतकऱ्याने, जेणेकरून भूजल पातळी वाढेल. आणि भूजल पातळी वाढेल, आपण नुसतं उपसाच करतो आणि पाणी पुन्हा पावसाचं पाणी पुन्हा जमिनीत कसं जिरेल हे पण पाहिले पाहिजे ना, तरच शेतकऱ्याला पाणी राहील. पाणी राहील तर तो शेती करू शकतो. तर हे सगळे विषय आहेत. आता एकेका विषयावर आपल्याला काम करायचे आहे. आहे थोडंसं तिथे पाण्याचा अभाव, तर विहीरही जरा खोल करून घ्यायची आहे आणि मग हळूहळू बघू, फार्म हाऊसची तयारी करू.
इले इलेक्ट्रिसिटीचा वापर करायचा आहे अजून.
हा, त्याच्यासाठी एक हे सोलर वगैरे करायचं प्लॅन आहे.
आणि हां,
पुन्हा सेंद्रिय शेतीचा एक अविभाज्य भाग म्हणजे गाय. तर एखादी देशी म्हणा, गीर गाय असे ती पण ठेवावी लागणार आहे आपल्याला. आणि या सगळ्यांचं नीट काळजी घेण्यासाठी एखादं जोडपंही असलं पाहिजे. तर बघू आता, हे सगळे भविष्यातले प्लॅन आहेत, हळूहळू ते मूर्त स्वरूपात येतील अशी आशा करू. आणि या सगळ्या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत राहाल आणि आम्हाला
सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब, आम्हाला कॉमेंट करा.
तुमच्या शुभेच्छा राहतील अशी.
हां, तुम्हा आम्हा आम्हाला काही सूचना देत जा तुम्ही, नाही का? आम्हाला काय आमचं काय चुकलं माकलं तर आम्हाला सांगत जा.
हो ना, तुमच्याकडून मार्गदर्शनही अपेक्षित आहे. कारण कसं आहे, भारत हा शेवटी शेतीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे शेतीला पर्याय नाही. आणि आजकाल हे शेतमालाला भाव न मिळाल्यामुळे अनेक तरुण शेतीपासून दूर जात आहेत. तर तसे नको व्हायला. तरुणांनी शेतीत पडले पाहिजे, अभ्यासपूर्ण शेती केली पाहिजे, शेतीला जोडधंदा केला पाहिजे, तेव्हा ती शेती परवडेल. इथे आता दुसऱ्या दिवशी थोड्याशा शेतातून गव्हाच्या ओंब्या तोडून आणल्या होत्या, तर त्या चुलीवर भाजण्याचं काम चालू आहे. मी तर आजपर्यंत कधी हुरडा खाल्ला नव्हता, पण आज हे मला सकाळी फारसा वेळच न मिळाल्यामुळे हे सगळं घाईघाईत तिथे चालू आहे. इथे या ओंब्या भाजून घेतल्यानंतर एका कापडावर
दाणे काढले.
हां हाताने चोळून घेतल्या. ही हुरडा पार्टी वगैरे तसं आयडियली शेतात झाली पाहिजे, म्हणजे तिथलं वातावरणात त्याची जास्त मजा असते. मग आता शेवटी वेळेचा अभाव आणि शंकरची आई पण आजारी असल्यामुळे आम्ही तिकडे हुरडा पार्टी करण्याचं प्लॅन रद्द केला होता. आता इथे आईने हे गहू पाकडून घेतले, छान होती चव. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा आपण कधीतरी सवडीने गप्पाही करू. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी.